सांगलीत कृष्णा नदी ही धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली. कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी 39.7 फूट इतकी झाली आहे. इशारा पातळी ही 40 फूट आहे. सध्या पाणी ओसरत असल्यानं कृष्णाकाठी राहणाऱ्यांना दिलासा मिळालाय. नदीच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर काहीसा ओसरल्यानंच पातळीत होणारी वाढ मंदावली आहे. मात्र महापुराची धास्ती कायम आहे. तर इशारा पातळीजवळ कृष्णा नदी पोहोचली आहे. त्यामुळे Sangli शहरातील पूरपट्ट्यातल्या सखल भागामध्ये कृष्णा नदीचं पाणी शिरू लागलंय. त्यामुळे 359 कुटुंबातील 1459 व्यक्तींचं तसंच 150 जनावरांचं आतापर्यंत स्थलांतर करण्यात आलंय. Sangli जिल्हा प्रशासनाकडून इंडियन आर्मीच्या पथकालाही पाचारण करण्यात आलंय. सैन्य दलाच्या 90 जवानांसह 10 अधिकाऱ्यांची तुकडी आपल्या वाहनांच्या ताफ्यासह Sangli शहरात दाखल झाली आहे. कृष्णा पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस आणि कोयना धरणातला विसर्ग या पार्श्वभूमीवर पूर परिस्थिती उद्भवल्यास खबरदारी म्हणून या पथकाला पाचारण करण्यात आलेलं आहे असं जिल्हा प्रशासनानं सांगितलंय. कृष्णा आणि वारणेच्या पाणी पातळीत वाढ होत होती, त्यामुळे आता खबरदारी जिल्हा प्रशासनानं घेतलेली आहे. लष्कराचं एक पथक, सैन्य दलाचं एक पथक आपल्या वाहनांसह Sangli जिल्ह्यात दाखल झालेलं आहे. सांगलीतली पूरस्थिती अद्याप कायम आहे. कृष्णेचं पाणी ज्या भागात शिरलेलं होतं तिथून नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. जवळपास हजाराहून अधिक लोकांचं स्थलांतर हे नदीपात्राजवळच्या भागातून करण्यात आलेलं आहे. सांगलीतल्या पूरपरिस्थितीची दृश्य आपण पाहतोय. सध्या पावसाचा जोर काहीसा ओसरलेला आहे. तसंच नदीतलं पाणी पातळीत होणारी वाढ सुद्धा आता कमी होतीये, मात्र तरीही अजून धोका कायम आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून घेऊया. सरफराज, एकीकडे नदीच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर काहीसा ओसरलेला आहे किंवा कमी आहे असं म्हटलं जात आहे, मात्र तरीही पूरस्थिती कायम आहे, त्याबद्दल नेमकं काय काय अधिकची माहिती आहे?
श्रुती, नक्कीच आता कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रातला जो पावसाचा जोर होता तो काहीसा ओसरलेला आहे. त्यामुळे कृष्णा नदीची जी पाण्याची पातळी झपाट्याने वाढत होती ती आता मंदावलेली आहे आणि 12 तासात केवळ 7 इंच इतकीच पाण्याची पातळी आयर्विन या ठिकाणी आता वाढलेली आहे. त्यामुळे काहीसा दिलासा जो आहे तो कृष्णाकाठाला मिळाला असला तरी कोयना धरणातून जो पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि त्याचबरोबर पावसाचा जो पुढचा अंदाज आहे त्यामुळे या ठिकाणी कृष्णाकाठावर कुठेतरी अजूनही महापुराची जी धास्ती आहे ती कायम आहे. त्यामुळे नागरिकांचे जे स्थलांतर आहे ते सुरू झालेलं आहे. श्रुती.
नक्कीच अपडेट्स सरफराज तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.